प्रवीण पवार आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतो आहे, आमच्या जाकवेलचं लाईट बिलाच्या संदर्भात. आम्ही आता खाली जाकवेलवरती मीटरची रिडिंग घ्यायला चाललो आहे. जवळजवळ पाऊस पडल्यापासून रिडिंगवाला तिथे गेला नाही आणि आम्हाला मागील रिडिंगप्रमाणे बिल येतं. त्याच्यासाठी आज आम्ही तिथे रिडिंग घ्यायला जाणार आहोत. संजय आहे, मी आहे आणि मी असे दोघे निघालो आहे. संजय बोलला आज रिडिंग घेऊया आणि नंतर मग इलेक्ट्रिक बोर्डामध्ये जाऊन तिकडे सबमिट करून एक अर्ज देणार आहोत की आम्हाला महिन्याला स्थिर आकार मिळावा, यासाठी आम्ही आता रिडिंग घेण्यासाठी चाललो आहे. पुढे तुम्हाला दाखवतो खाली जंगल किती आहे ते. गाडी लावली आणि आता आम्ही अर्जुना नदीच्या बाजूला आमची जाकवेल आहे, तिकडे आता आम्ही चाललो आहे. पुढे संजय चालतो आहे. इकडे पहिली शेती होती आमच्या वडिलांची, आता कोण करत नाही, बरेच वर्ष झाली. ए इकडून चल, ह्या मळीत ना चल. ही शेती बंद झाल्यामुळे ही कुठली ती झाडं आहेत अशी प्रत्येक मळ्यामध्ये त्यांची झाड तयार होते. तर बरीच झाली आहे. ते जर काढून टाकायची कायमच्या तरी मुळासकट ती उपटून काढून फेकून द्यावी लागते, तरच ते झाड मरतं, नाही तर वरून आपण तोडलं तर परत ते जगतं. इकडे फक्त ह्या मळ्यामध्ये फक्त शेती केली आहे शिरोडकर वाडीतल्याने. इकडे आमच्या वाडीतल्यांची शेती सगळ्यांची बंद आहे. अजून गवत वाढायचं आहे. आकडी घाल. एक दांडा घेतला आहे, कारण पुढे झाडं किती वाढलेत ते माहिती नाही. बरेच दिवसांनी आम्ही येतो आहे. मेमध्ये पाऊस पडल्यापासून जाकवेल बंद केली, नंतर आमचं झऱ्याचं पाणी चालू झालं तेव्हापासून जाकवेल बंद आहे. ते बिल जास्त येतं म्हणून त्याच्यासाठी आम्ही आज रिडिंग घेणार आणि त्याच्यानंतर एक अर्ज देणार की आम्हाला स्थिर आकार महिन्याला मिळावं म्हणून. आणि जेवढं वाढीव बिल आलं आहे तेवढं कमी करून देतात का बघायचं आहे.
कोयताने घेऊन येण्याचं कारण म्हणजे इकडे झाडी वाढली आहे, ती तोडण्यासाठी संजय आकडी कोयता बांधून आला आहे. आता इथे जाताना मध्ये मध्ये वाटेत अजून बऱ्यापैकी रान वाढलं नाही, फक्त ते झाडी वाढल्यात. तर ते तोडतोय संजय. तर जाण्यापुरती वाट आम्ही फक्त करून जाणार आहोत.
रिडिंगवाला येऊ शकला असता एवढ्या याच्यातून त्या साईडने. अजून काय एवढं गवत वाढलेलं नाही.
कोण त्याला?
तो ऐकत नाही सहसा आधी. अजून बऱ्यापैकी वाट आहे. हे गच झालं, या झाडांमुळेच गच झालं रे, बाकी काय नाही.
तर आत्ता आम्ही जाकवेल जवळ पोचलो आहे. इथून जवळजवळ किती जणांचे कनेक्शन आहेत? करंगुटकरवाडी, शिरोडकरवाडी, आमच्या वाडीतले आहेत 3 कनेक्शन. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीच्या दोन ज्या मीटर आहेत, एक आमच्या वाडीमध्ये नवीनच आता पाण्याची लाईन यंदापासून चालू होईल ग्रामपंचायतीकडून, पवारवाडीची चालू आहे सरकारी स्कीममधून. हे काढावं लागेल रे खालचं, धर मी काढतो. पाय आहे कोणाचं?
त्या वेली पण काढून टाकणार, तर त्या वरती परत जातील, जंगल करणार ते वरती.
बस फक्त मुळं तोड त्याची. हे इकडचे रे वेल झाले खाली. नाही, ह्याच्या पुढची, त्याच्या पाठीमागं. हा चल.
समोर तुम्हाला आता दाखवतो, इकडे BSNLचा टॉवर बनला आहे, अजून काय चालू झालेलं नाही. इकडे आमचं ST stop आहे, त्याच्या बाजूला ही तुम्हाला मराठी शाळा. त्याच्यानंतर इकडे वरती आमची वरती वाडी आहे, डोंगरामध्ये आहे. चला आता रिडिंग घेऊया. चल पुढं. तर हे एवढे पंप आहेत आतमध्ये. हा आमच्या वाडीसाठी नवीन सरकारी योजनेतून नळपाणी मिळाले आहे. अजून काय चालू झाले नाही, फक्त मीटर बसलं आहे, पाईप टाकून ठेवले आहेत, अजून काम उर्वरित बाकी आहे. हे एवढे मीटर आहेत, अजून बाहेर आहेत.
स्लॅब पडणार नाही ना?
नाही. तर ही अर्जुना नदी आहे. अरे चिखल आहे रे.
हाच आहे ना आपलं?
होय. इकडे समोर पलीकडे गोठणे आहे, गोठणे गाव. रीडिंग घेतो आता संजय, रिडिंगचा फोटो घेतोय. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. याच्या रिडिंग घेण्याचं मागचं कारण म्हणजे आमचं बिल ना मागच्या बिला मागची रिडिंग घेतली आहे त्याच सरासरीने बिल पाठवतात, कारण बिल प्रमाणाच्या बाहेर येतं आहे. ते आता एकदा त्यांच्याकडे रिडिंग दिली की आम्ही बिल कमी करून आम्हाला महिन्याचा स्थिर आकार मिळावा म्हणून अर्ज देणार आहोत. जेवढे इथे लोकांचे मीटर आहेत तेवढ्याने पण चालू असतील नसतील तर प्रत्येकाने एक अर्ज इलेक्ट्रिक बोर्डामध्ये द्यावा, जेणेकरून आपणाला बिल कमी येईल आणि महिन्याचा स्थिर आकार भरला तर आपणालाही परवडेल.
नदीची उंची जवळजवळ ह्या म्हणजे पाणी जेव्हा मळ्यामध्ये हाऊर भरतो तेव्हा नदीची पातळी म्हणजे आमच्या 15 एक फुटाच्या वरती, म्हणजे 30 एक फुटाच्या आसपास आहे, त्याच्यावरती पाणी येतं. त्याच्यामुळे शेतीमळ्यामध्ये पाणी घुसतं. आता तुम्ही नदीचा पाण्याचा प्रवाह बघू शकता केवढा आहे तो. पाऊस पडला की हे पाणी वरती येतं असं. इकडपासून सगळीकडे रोड बंद होतात, गोठणा रोड तर बंदच होतो. इकडे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, महालक्ष्मीचं मंदिर आहे. झाडं आहेत त्याच्यामुळे दिसत नाही. मी परतीच्या मार्गाला लागलो आहे, रिडिंग घेऊन झाले, आता आम्ही परत निघालो आहे घरी जायला.
वरतीच घे.
हां, रिडिंग घेऊन झाले, आता आम्ही घरी निघालो आहे. घरी जाणार, त्याच्यानंतर परत मग कामावरती जायचं आहे. किती झाडं आहेत ते बघा. ते कुठल्या ह्या झाडांचं नाव कुणाला माहिती नाही काय म्हणतात ते, पण भरपूर ह्या मळ्यामध्ये अशी पूर्ण सगळीकडे आहेत ते. त्याच्यामुळे इकडे भरपूर मग जंगल होतं थोड्या दिवसाने. आतून बऱ्यापैकी वाट आहे, त्याच्यानंतर इकडे वाट मिळत नाही. त्याच्यामुळे रिडिंग घेणारा पण इकडे येताना थोडासा विचार करतो, कारण एवढं वाटतं की आपण आतमध्ये घुसलो तर आपल्या उंचीच्या वरती असतं, त्याच्यामुळे इकडे यायला भीती वाटते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.